सोलापूरची ग्रामदेवता माता रूपाभवानीला सुमारे 200 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. पूर्वी तिथे छोटे मंदिर होते. 1967 मध्ये मंदिराचे काम हाती घेण्यात आले. 1975 मध्ये पूर्ण झाले. तुळजाईचे रूप म्हणून रूपाभवानी. रूपाभवानीची मूर्ती कोणी घडवली, कोठून आणली, याची माहिती नाही. शेत नांगरताना मूर्ती सापडली, असे सांगण्यात येते. परंतु अंबणप्पा रामप्पा मसरे या देवीभक्ताला तुळजाभवानीने दृष्टांत दिला. त्यानंतर त्यांनी मंदिर बांधले, असेही सांगण्यात येते. तुळजाभवानीचे प्रतिरूप म्हणून या देवीला रूपाभवानी असे नाव मिळाले. तुळजाभवानी मूर्तीशी साधर्म्य अशी ही मूर्ती असून ती अचल आहे. अर्थात जागेवरच प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. नित्यपूजा अर्चा त्याचे स्वरूप तुळजापूरच्या धर्तीवरचे आहे. सुरुवातीचे मंदिर चुना आणि लाकूड या साधनांनी बांधले होते. त्यानंतर दगडी बांधकाम करण्यात आले. त्याचा गाभारा दगडी बांधकामाचा आहे. त्याच्यासमोर खुले सभामंडप तयार झाले. मंदिराचा परिसर 2.5 एकरांचा असून त्या जागेवर पूर्वी शेती होती. त्याच परिसरात आता बाग विकसित करण्यात आली. मंदिरासमोर पूर्व दिशेला दीपमाळ असून तिथे पूर्वी दीप प्रज्वलन करून उत्सव साजरा करण्याची परंपरा होती. नवरात्र उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम होतात. नित्य अभिषेक, नैवेद्य, पूजा अर्चा, होमहवन, पालखी मिरवणूक आणि रात्री छबिना काढण्यात येतो. याच काळात भल्या पहाटे भक्तगण दर्शनासाठी येतात. त्यात मुख्यतः महिलांची संख्या मोठी असते.